लहानपासून महाभारत बघितल्यामुळे कृष्णाचं आकर्षण खूप होतं. पण ज्यावेळेस Bhagavad Gita माझ्या आयुष्यात आली आणि माझं आयुष्यामध्ये परिवर्तन झालं. खूप टेन्शन होते, चारी दिशामधून संकटं होती, काही कळत नव्हतं, मार्ग दिसत नव्हता आणि त्यामध्ये मी एकतर नास्तिक, पण एकच होतं की देव आहे. लोक देव देव करून आम्हाला फसवत होते. त्यामध्ये म्हटलं जर देव असेल ना तर तो देव मला नक्की या संकटातून पा काढेल. आणि त्या देवाला मला बघायचं होतं, त्या देवाला मला शोधायचं होतं. आणि मी Bhagavad Gita वाचून भक्तीमध्ये नाही तर मी अभ्यास करून देवाला शोधलेलं आहे. त्यामध्ये एक मला एक फोटो मिळाला कृष्णाचा आणि तो कृष्णाचा फोटो मिळाला आणि मी त्याला असं कपाटावर ठेवून मी रोज त्याची पूजा करायची. म्हणजे कागदाचा कागद होता तो, नवाकाळ पेपरमधला तो कागद होता आणि त्याचा ठेवून मी रोजची पूजा करायची त्याची. रोजची पूजा करून करत करत एक दिवशी एका वर्षी पाऊस आला आणि त्या पावसाचे थेंब बरोबर त्याच्यासमोर पडत होते आणि तो थेंब पडून त्याच्या अंगावर पाणी उडत होतं. तर त्यावेळेस मला रात्री झोपल्यावर आवाज आला की अरे मी भिजतो आहे. आणि मला क्लिक झालं की अरे मी सकाळी उठून बघते तर खरंच तो पेपर भिजत होता. ही भक्ती आहे. म्हणजे मला नाही माहिती कसं झालं काय झालं, पण मी कंटिन्यू Bhagavad Gita वाचत होती. ही आहे भगवद्गीतेची शक्ती. म्हणजे कंटिन्यू Bhagavad Gita वाचून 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 म्हणजे तो नाईलाजाने मला तो बोलला, हा पण खरा आहे, पण हे सत्य आहे की तो मला बोलला.